मनीषा, कुठे चालली तू? मंदिरात चालली काय? हो हो, मंदिरात चालली. आई आई, अरे मी तुझ्यासोबत बोलून राहिलो आणि तू आई आई कोण आवाज देऊन राहिली? नाही नाही, तसं काही नाही आहे. या ना, या घरात या. मनीषा, तुला घेऊन जायला आलो मी. चला आपण बाहेर जाऊ फिरायला, तुझ्यासोबत बोलायचं आहे मला काही. अरे बापरे, काय बोलते बाई, बाय काय काय दुसरी काय माहित. या ना मग घरात तर या, चहा वगैरे घ्या. नाही मनीषा, मला उद्या जायचं आहे ड्युटीवर, आजच वेळ आहे फक्त, म्हणून मी घाई घाईत आलो. तुझ्या आईबाबा नाही ते घरी आहेत ना? थांबा मी बोलावते. आई, मनीषा आली. अरे तुम्ही या ना घरात. नाही नाही, मला मनीषाला भेटायचं आहे, मला उद्या ड्युटीवर जायचं आहे. मनीषा माझं बोलणं झालं की मग तुम्हाला बाकीची प्रोसेस करायला मोकळं होऊन जाते. काकू, मी नेऊ शकतो का मनीषाला बाहेर? हो हो हो, न्या ना, ने. मनीषा जाय लवकर लवकर मंदिरातून ये आणि जाय त्यांच्यासोबत. हा ठीक आहे ठीक आहे. आई, त्यांना चहा पाणी दे, आलेच मी 5 मिनिटात. कुठं गेली मनीषा? ती 2 मिनिटात येते. या तुम्ही घरात, चहा वगैरे घ्या. नाही काकू, आता घरात येत नाही. लवकर येते मनीषा. नेऊ का मग तिला? हो ना, नाही नाही नाही. बाई देवा, ताळू की नाही जाऊ, ताळू की नाही जाऊ. शांताबाईला फोन करतो, घरात येत नाही माणूस, फोनच करतो शांताबाईले. देवा, आता जावा की नाही जावा, काय सांगते काय नाही. मला तर 100% वाटते बा की बा सांगते की मनीषा तू दुसऱ्यासोबत लग्न कर, मी पाहून ठेवलेली पोरगी आहे. आजकाल तसंच ऐकू येते पोरायचं. जाऊ दे देवा, आता तुला जे मंजूर असेल भगवंता ते होईन. चल लवकर लवकर पूजा करतो, लवकर जातो. अजून म्हणेन झांबली आहे पोरगी, पहिलेच तर म्हणतात साधी आहे साधी आहे.
सविता, शांतीचा फोन असेल, लाव बरं.
हा बाबा लावतो. आणि तुम्ही कुठे कुठे गेलते बा घंट्याचे? राजाच्या घरी गेलते ना तुम्हाला विचारत?
काम होतं ना मले वावराचं. फोन ला पहिले तू, काय झालं शांतीला विचार बरं.
हा ना बाबा, खरंच डिलिव्हरीला बाई गेली, काय झालं काय नाही, एवढी माणसाला उत्सुकता राहते. माणूस असं की बाई असं, तिची तब्येत नाही विचारत लोक. काय झालं, पोरगा झाला की पोरगी झाली, काय असेल काय माहित.
तू गोष्टी मग कर, पहिले विचार.
हॅलो हॅलो,
कोण? आई?
हो ना सविता, मी आई बोलून राहिली ना.
पाय पाय, इकडे तोंड आणि तिकडे बोलायला लावते मला आता. जसं मी ऐकतो गोष्टी.
थांबा ना बाबा, मग आईचा फोन होईना. आई बोल बोल आई. सविता, तू सासू कुठे गेली?
आई, माझी सासू दवाखान्यात जायला, घरीच नाही आले अजून.
मी काय म्हणत होती, तो पोरगा मनोज घरी आला, मनीषाले म्हणते तुला भेटायचं आहे म्हणते, पाठव की नाही पाठवू, पाठव की नाही पाठवू, माझ्या जीवात जीव नाही आहे. शांताबाई विचारत होती.
अरे आता भेटायचं आहे म्हणते, मग तू काय म्हटलं?
मी हवस म्हटलं सविता, म्हटलं अजून ना बिचकून जावा उलशा घ्यानं.
आई पाठवून दे आई, काही नाही होत. माझ्या सासूला बी विचारपूस करतो मी.
हा सविता, पाहिजे मग तुझं असं नाही की म्हणे तर मला सांगतो.
हा हा ठीक आहे ठीक आहे. बाबा माझ्या आईचा फोन होता, मनीषाला पाहुणे पाहिले आले की नाही, आता इंजिनियर पोरगा नोकरीवाला तो पोरगा आला म्हणते, जात असेल ड्युटीवर, मनीषाला भेटायचं आहे म्हणते. काय सांगते काय नाही सांगत असेल बा काही त्याच्या मनातलं जे असेल ते. काय एखादी पोरगी त्याच्या लक्षात असेल सांगून देत असेल तो की बा मी लग्न करत नाही, काही सांगता येत नाही. कलियुग आहे हा, किती जणीच ऐकतो लग्न करतात पोरी, मायबाप त्याचे लग्न करतात आणि त्याला बायको असते आणि महिन्याभरात फारकती होते. लय गोष्टी ऐकल्या बाबा मी असे. पाय बा काय आहे तो. तसं तर म्हणा म्हाताऱ्या माणसाच्या जास्त बुद्ध्याच येईल, ते तर जवान पोरं होत. तर बरं मी आईला भेटायला जातो, काय झालं काय नाही. राजाजीला जातो, राजाजीला घेऊन जातो. तुम्ही लेकरं पा, मी येतो दवाखान्यातून. आणि लवकर येतो, नंतर जे दोन बसतं याचं नाव नाही घेत. काय माहित आता शांतीचा अजून पत्ता नाही. वावरातली पालकाची भाजी राहिली उपरायची, सगळे कामधंदे राहिले. जे दोन बसले भावाच्या इकडे तर जाऊनच बसते शांती.
कौशल्याबाई कुठे चालली हो? काही नाही ना माय, दवाखान्यात जाऊन पाहतो म्हणतो, बरंच नाही वाटून राहिलं मला कालपासून. तू कुठे गेलती शांताबाई?
काय करतो माय कौशल्याबाई, माझ्या भावजेला भरती केलं काल डिलिव्हरीसाठी. आजकालच्या बाई नाजूक पोरी उलसक दुखलं की आई वो आई वो आई वो करून, पण ज्या वक्ती वेळ येईन त्याच्यात डिलिव्हरी होईन कधी.
हा शांताबाई तसंच आहे आजकालचे, म्हणून तर डॉक्टर लोक सिजर करतात बाई, जराशी काही तकलीफ सहन नाही करत नाही. मग लवकर दवाखान्यात नेलं की डॉक्टर मग सिजरच करते.
नाही डॉक्टरने सांगितलं वेळ आहे म्हणून, पण आता भरती ठेवा ना 2-3 दिवस. तर मग काय म्हणतं झाबरू आणि तिची आई आहे बाई, आता तिच्या बाबा जाते डबा घेऊन, संध्याकाळी मी जाईन. आता लागली दवाखान्याची काळजी.
हा माय तसंच आहे, चल मी बी येतो एखादं इंजेक्शन घेऊन.
काय बरं मनीषाचंही राहिलं, कालपासून इकडे लागले तर इकडेच लागली. माझ्या जीवाला तर चैन नाही. चिंट्याचा बापाही बोंबलत असेल, कुठे गेली शांती कुठे गेली शांती. पहिले असं भावाचं काही असलं की जीवार येते. माय बाई का शांताबाई तू कुठे चालली व? हे होय काय सविता, तुला पैसे घेऊन बोलावलं 10,000 रुपये घेऊन, आता चालली काय तू पैसे घेऊन? हा तू तर माणसाले पाणी मागितलं तर पाणी तू जीव गेल्यावर देशील. शांताबाई बिचारे अंग टाकलं, डोळ्यास लागून गेला हो शांताबाई, दसकुनी उठली ना बाय 10,000ची गड्डी घेऊन चालली. आणि तू कोण आली? भरती केलं तिले, टाईम आहे 2 दिवस. आता कालपासून तर ते जाऊ ना, घरचंही पा लागते. जाय केली मी पैशाची सोय आता, जाय माय तू, तुलाच काम पडून पैशाचं. अजून 10 पैसे देशील रात्री ना बेरात्री, सांगता येते का ते? हा शांताबाई मग अर्जंटचेच पैसे होते हे, बरं झालं सांगितलं ते. चल मग येतो मी.
मोठा काळ खराब आहे बाप्पा खरंच. चार शब्द कोणी बोली कडू गोड, पण पैशाची मदत कोणी नाही करत भाऊ. पाहिलं मंडळी, तेले माहित आहे आता कालपासूनचं काम भागलं असेल, तोंडात चोपडा तर लागते, राग तर नाही आला पाहिजे, म्हणून तेवढ्यापुरतं झाकण टाकायसाठी लोक येतात. पाहिलं ना सविता, जाय घेऊन म्हटलं तर गेली घेऊन. शांताबाई रिकामी आहे फक्त कोणाच्या कामात पडायले. जाऊ द्या मंडळी, तुमची साथ आहे मला. व्हिडिओ पूर्ण पाहत जा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. चला मग आता घरी पाहू काय आहे तो.
अरे शांताताई, शांताताई.
अरे बबिता ताई, बोला बोला.
अरे मी तुम्हाला फोनच करत होती, मनोज गेला, मनीषाला भेटायचं आहे म्हणे. आई म्हणे विचारपूस करतो, उद्या त्याला ड्युटीवर जायचं आहे, मग बाकीची प्रोसेस तुम्ही करा म्हणे साखरपुड्यापर्यंत काय आहे तर.
बरं बरं, नेलं का मनीषाले मग?
आता मला माहित नाही तिचे आई वडील पाठवतील की नाही पाठवतील, हा डायरेक्ट जातो म्हणे गाडी घेऊन.
बरं बरं, पाठवते ना, तसे तिचे आई वडील साधे आहेत हो बबिता ताई.
बरं झालं तुम्ही वेळेवर दिसले. चला मग येऊ मी. या ना मग तुम्ही तुमचे पाहुणे घेऊन घरदार पाहिले कधी येतात तर, आम्ही वाटच पाहून राहिलो.
बबिता ताई 2-3 दिवस काही होत नाही, कारण की माझी भावजाई आहे ना झाबरूची बायको, तिला भरती करायला डिलिव्हरीसाठी दवाखान्यात. हा बाय, तिच्याकडूनच येऊन राहिली मी, कालपासून तिथंच होती दवाखान्यात.
बरं बरं, आपल्याला काही घाई नाही ना, होऊ द्या ना आरामात.
हा हा, येतो मग आम्ही, तुम्हाला फोनच करतो आले कोणी. ठीक आहे मग मी पण येतो. सवितानं सांगितलं नाही, फोन घेणे नाही गेला एखादा. सविता आता आली महाराणी. सांग ना मला शांती, पोरगा झाला की पोरगी झाली? तुम्हाला काय करता सांगून सांगा, काय करता, काय करू शकता तुम्ही? आले का तुम्ही कालपासून दवाखान्यात की बायकोचा भाऊ आहे म्हणून काही ना काही फक्त नाथन निभ्यासाठी आले का तुम्ही? कुठे गेलते कालपासून? विचारता सुनीले, घरी तर कोणी झोपेल, कोण झोपेल? बांगड्या भरले का तुम्ही बाईसारखे? माणूस ना काय झोपेल हो तुम्ही, झोपेल. कोणाला सांगा गोष्टी ह्या, मला नका सांगू तुम्ही. अरे आई तुम्ही कधी आले? आता आली ना सविता. पण घे सुनबाई, आता तो घर शांत शांत होतं आणि भानगुळे लोक येत बी नाहीत घरांनी, झालं बी सुरू. हा राजा बरोबर आहे, शांती आता भानगोडी बी झाली आहे की नाही, बरोबर आहे. एक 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 आता शांतीला भास लागते, काय करता? जाऊ दे सविता. काय झालं सविता, काय झालं? मनीषा कुठे गेली, काय गेली? त्याचा मला फोन बी नाही केला एखादा. आई तुम्हाला कोण सांगितलं? म्हणजे मला माहित नाही पडायला पाहिजे काय? सविता अजून झालं नाही ना पुरं, आतापासून स्वतः निर्णय नका घेत जाऊ ना तुम्ही माहिली की. आई मी तुम्हाला फोनच तर करू राहिली होती, विचारा बाबाले आताच म्हटलं का नाही. म्हटलं फोन केल्यापेक्षा मी दवाखान्यातच येऊन राहिली होती राजाजीला घेऊन. आईचा फोन आला होता ना, ते सासूला विचारपूस करतो म्हणे मनीषाला पाठवू की नाही पाठवू. मी म्हटलं पाठव म्हटलं आई. बरं सविता हाव म्हटलं, मला भेटली बबिता बाई, तिने विचारलं मला पाठवते की नाही पाठवते, मी सांगत दिले पाठवतात म्हणून. आई तो पोरगा काही विचारत अशी नाही, त्याला असेल का एखादी बायको गियको असेल काय? नाही वा, भलते विचार नको करू, चांगले आहेत ते पोरं. चल बरं सविता, मला पाणी टाक बरं, आंघोळ करायला. आंघोळ करतो मी, कालपासून कसकस कसकस लागू राहिलं सगळं.
सुनीशी पाय ना कशी गुडू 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 बोलते आणि नवऱ्याशी पाय ना कशी बोलते शांती. वाटत बी नाही मी नवरा हो म्हणून. बाबा त्यासारखं राहा लागते ना मग. आपली इज्जत आपल्याच हाती असते. आपण कोणाची इज्जत केली तर कोणी बी आपली इज्जत करेल आणि आपणच कोणाची इज्जत नाही केली ना तर आपली इज्जत कोणी करत नाही बरं. हे लक्षात ठेवा तुम्ही. बायको असो, पोरगा असो, सून असो, पोरगी असो, कोणी बी असो, समजलं? ले बी मोठ्या मोठ्या गोष्टी होऊन राहिल्या. थांब म्हणा तू. आई पहिले पाणी घ्या, चहा आण तुम्ही. नाही ना सविता, मला कसंच लागू राहिलं दवाखान्यातून आली तर. मी घरी आंघोळ करतो पहिले, मग मला जेवणच देतो डायरेक्ट. स्वयंपाक झाला असेल ना आई? तुमच्या डब्यात नाही गरम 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 दोन पोळ्या टाकतो आई. आई पण तुम्ही सांगितलं नाही पोरगं झालं की पोरगी, काय झालं, कशी आहे माधुरी मामीची तब्येत? तुला काय सांगू सविता, तब्येत लय खराब होती तिची आणि डॉक्टर लोक एवढे बदमाश, पैसा भरल्याशिवाय तपासत बी नाहीत. आई तसंच मोठ्या दवाखान्यात आणि झाबरून पहिले म्हटलं म्हणा लागत होतं बरं सरकारी दवाखान्यात जाऊ म्हणून. हा कायचा बायकोचं दुखणं पण तुला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आणि पैशाची पाहिजे तर सोय नाही. बरं जाऊ दे आई, होतेच. तब्येत चांगली आहे ना? कायचं डॉक्टर म्हणे 2 दिवस ठेवा लागते अजून, तर राहू दिलं. आता बरी आहे साधारण. चल टाक बरं 2 पोळ्या सविता लवकर. मग लेकरं होणं काय सोपी गोष्ट आहे काही? मला माहीत आहे बापा, सगळे दिवस सुखाचे, एक दिवस मोठा दुखाचा आहे ते तो सगळं देवांगण आठवते आपल्याला. चल पोळ्या टाकतो आईसाठी गरम गरम. अरे सविता, कोण पैसे वापस आणले? तरी टर्रेपणा केला वाटते ते, म्हणून शांताबाईने घेतले नाहीत. पाहून घे पाहून घे रोशनीचे बाबा, माहीत दिसते तुम्हाला कधी बी. चला बरं नेतो तुम्हाला शांताबाई होतो. शांताबाई म्हणे काम भागलं म्हणे, आता सध्या राहू दे म्हणे, त्यापाशी राहू दे म्हणे, लागलं त्याकडे मागतोच म्हणे मी. माझ्याच फाशी ठेवतो मी आता. आणि पाहिजे नाही तर शांताबाईला काम पडेल आणि खर्च करून टाकशील तू. बरोबर ठेवजो, नाही तर मग दे मापाशी. आता शांताबाई सांगा तुम्ही त्यापाशी ठेव तरी म्हणता का तुम्ही? आणि आता तुम्ही वावरात जासाल, आताच कधी मागायला आली शांताबाई तर मग कुठून देऊ मी? बरं बरं राहू दे मग, येतो मी वावरातून. तसे नाही दे बायकोला काम पडलं कधी तर. शांताबाईला खसकन 10,000 रुपये दिले काढून. आता रोशनीचे बाबा भुला हे 10,000 रुपयाले, आता सविताच घेते हे. आई आले का तुम्ही दवाखान्यातून? नाही गुड्डी, दवाखान्यात जायचं कामच नाही पडलं, शांताबाई रस्त्यातच भेटली. अरे पैसे म्हणत पहिले आणि मग म्हणत नाही. तब्येत चांगली आहे का मग त्याच्या भावजाईची? पाय हो गुड्डी, आठवणच नाही विचारायची. पाय पैशाचे याच्यात हे पैसे घे तू, मी घरूनच येतो शांताबाईचे. काही जाऊ नका तुम्ही आता, घरातले कामं करू लागा मला. मी शांता काकूला फोनच करून विचारून घेतो. हॅलो शांता काकू, मी गुड्डी बोलत आहे, तुमच्या मैत्रीण सविताची सून. बोल ना, बोल गुड्डी.
तुम्ही पैसे नाही घेतले? मी पाठवले होते ना 10,000 रुपये. आणि तुमच्या भाऊजीची तब्येत कशी आहे आता?
आता सध्या बरी आहे, पण म्हणा तेवढी चांगली नाही आहे गुड्डी. आता 2-3 दिवस वेळ सांगितला डिलिव्हरीसाठी, भरती करा म्हणे.
बरं बरं, ठीक आहे काकू, काही अडचण असली अजून सांगा तुम्ही.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे गुड्डी.
आई, म्हणा तेवढी तब्येत चांगली नाही म्हणतात, भरती करेल आहे दवाखान्यात. आपण चलसान का पाहायला उद्या? हो, ठेव हे 10,000 रुपये त्यापाशी, जाऊ आपण उद्या पाहायला. तुला वाटलं तर पैसे सोबत घेजो, काम पडलं तर देऊन देजो. दाखवा दे. दिले, अजून म्हणशील दिले नाहीत म्हणून सांगतो रोशनीच्या बाबाले. काय किती बदमाश आहे. म्हटलं पसतात मला 10,000 रुपये ते. हे तर घरातले बॉसच बनेल आहे. आई, काय झालं? कुठं दिले? काही नाही झालं, येतो मी शांताबाईच्या घरून. घरातले मी ते कुरवडे तर टाकलं आई, ते कोण करणार आहे? उठल्या सुटल्या की चालल्या तुम्ही बाहेर. मला मागं नको लागू बाई, पहिलेच माझी जीव धडधड करून राहिला. गुड्डी, जाय बरं तू घरात, जाय बरं तू, मला काही सुचत नाही. तू दिसले डोळ्यानं की मोकळी असली माझी तब्येत चांगली राहते. पाय, जशी काही हे गरीब गाय आहे, सगळ्या गावात दौडून येते. काय करा माई, आहे माझ्या सासूचं, इकून तिकून इकून तिकून आली की मेरा गावातच हिंडत राहते, घरातले कामं काहीच नाही करत. बरं झालं मी कोणती नोकरी करत नाही. काय केलं असतं, हिनं उपाशी ठेवलं असतं सगळ्या घराले. लोकांच्या घरी पाहिजे तर सून नोकरी करते आणि सासू सगळे घरचे कामं करते. आणि सासूबाई माई चल घरी पुरत नाही, घरचे कामं करावं लागतात. अरे बाई, आता वाटवायला बापा बरं जरासं बसून याला कचकच लागे जीवाले. सविता, आण बाई आता आणशीन तर ताट वाढून, आता लय भूक लागली मले. हा बाई, आली आली. आहे का हो शांताबाई? बरोबर येतं बाई मी जेवण करायच्या टायमावर. शांताबाई, त्या घरच्या स्वयंपाकांती माहिसा असतेस, असं करायला जात सुनीले दोन पाय म्हणा रोज शिल्लक टाकून देत जाय. सविता, वाटे त्या जीवाला असं म्हणायला लागते काही? स्वतःच्या घरचं लोकांना उसक देत नाही आणि लोकांच्या घरचं भलं पाहिजे हो तुले, भलं गोळी भलं लागते तुले. पण गे मंडळी, शांताबाई काय म्हणते, लोकांच्या हातचं गोड लागते. अरे साधी गोष्ट आहे, आपल्या हातचं करू करू आपण इट्टू, दुसऱ्याच्या हातचं आपल्याला चविष्ट लागते. सांगा मग. आणि ते शांताबाईच्या घरचं गोड लागणार नाही काय? मला तर लय आवडते बाबा दुसऱ्याच्या घरचं. पण गे मंडळी, शांताबाईच्या मागं किती दगदग आहे, जीवाले सुख नाही आहे. आता पण गे मनीषाच्या इकडे जाऊन पाहा लागते, काय आहे काय नाही, ते जबाबदारीचंच काम आहे. कोणा पोरासमोर पोरीला धाडणं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, ते माया मोठी रिस्क घेल आहे सगळ्या गोष्टीची. इकडे भावजाई अंदरून दुखी आहे पण तोंडावर सुखी दाखवा लागते सगळ्याले. काय करता? चला मग, आपल्याला खूप कमेंट आले, आपण नाव घेऊ. भावजाई आता दवाखाना 2 दिवस आहे, बघू आता 2 दिवसानं काय होते काय नाही. होऊ शकते चांगली बी होऊन जाईल, डिलिव्हरी बी होऊन जाईल, एकदाचा पैसा जाईल पण चांगलं होऊन जाईल ना तिचं. जाऊ दे, चला आपण नावं घेऊ. गुंजनताई अहिरकर, सुचिताताई महाजन, मनीषा सागर साखरे, यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, तर तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मीनाक्षीताई पांडे यांचा पण वाढदिवस आहे, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सौ विद्या विनय कुलकर्णी यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मीना उज्जनकर, प्रांजल राहुल तायडे, युग देशमुख अहमदाबाद, दिया बुडवे मोर्शी, अंशू बुडवे मोर्शी, शारदा सिन्हा खेडे, वर्षा प्रवीण वाट साईनगर अमरावती यांना पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्राजक्ता यातकर लेवर नागपूर, रत्ना ठाणेकर, पूजा सोईतकर, सुषमा मेश्राम पुणे, सारिका दीपक कमलाकर अकोट, अविनाश शिंदे दर्यापूर जिल्हा अमरावती, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सौ कल्याणी रविराज महाजन लग्न वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. काल एका आजीनं कमेंट केली होती, अन्नप्राशन केली नातीनं, नात खूप लाडकी आहे. आजीबाई, सर्वांच्या नाता आजीच्या लाडक्याच असतात. तुम्ही तिचं नाव घ्यायला सांगितलं होतं. नित्या शुभमराव शास्त्री अकोला, तुमच्या नातीला आरोग्यासाठी शांताबाईकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या नातीचे आरोग्य चांगले राहो अशी शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.